डाळिंब यार्ड पुणेमध्ये ज्यावेळेस शेतकरी माल विकतो त्यावेळेस माल विकल्यानंतर आपल्या मालाची पट्टी किती लागली, पट्टी घ्यायच्या आतमध्येच सांगतो. पण यांनी आज अनुभव घेतला. तर माझे पाठक म्हणून गाडीवाले आहे आणि तुम्ही शेतकरी, नाव काय तुमचं?
शफीक शेख. शफीक शेख.
शफीक शेख. हे करंजीहून आलेले आहेत. हे खरं तर नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील करंजी गावच्या जवळून तुम्ही आलेला, बाभळगावून आलेला.
हो.
आणि आज शेतकऱ्यांनी पट्टी पण हातात नाही घेतली तर किती कॅरेटचे किती पैसे लागतील असा अंदाज काढला.
एकशे वीस कॅरेटचे दोन लाख प्लस होते.
एकशे वीस कॅरेटचे दोन लाख प्लस होणार आहे. ऐंशी ब्याऐंशी रुपये किलो तर त्यांना ॲव्हरेज आज रेट पडणार आहे. आणि पहिल्यांदा शेतकरी एवढा माल पाहिल्यानंतर जरा थोडासा घाबरलेल्या अवस्थेत होता की आज रेट कमी मिळेल का जास्त मिळेल, परंतु जास्त माल असून सुद्धा रेट तुम्हाला आज समाधानकारक मिळाला. पण अगोदर पहिल्यांदा भीती वाटली, का वाटली?
हो. माल जास्त होता त्याच्यामुळे.
माल जास्त होता, परंतु इथं माल जास्त असला तरी ग्राहक पण तेवढा तोलामोलाचा आहे, तरी बाहेर परराज्यात पाऊस चालू आहे.
हो. हो.
तर मग आता जागेवरती आपल्या मालाला काही मागणी झाली? ती
नाही, जागेवर नव्हते.
जागेवर झालीच नाही.
नाही नाही.
पण असा काही ग्राहक शोधण्याचा प्रयत्न केला केला होता, पण ग्राहक येत नव्हतं.
हो, केला होता. हो. नाही, ग्राहक नव्हता.
जसं मांडग्यांचं झालं, मांडग्यांना जागेवरती ग्राहक बिलकुल नव्हतं. इथं आल्यावर पाच फोन आले, कारण का गाडी K. D. Choudhari जाऊन द्यायची नाही, बरोबर आहे का नाही? पण असो, मला बाकीच्यांना भीती पडलेली K. D. चौधरींची, पण मला आनंद याच्यातच आहे की स्पर्धा निर्माण करणारी पिढी म्हणून आपण शेतकऱ्यांच्यात एक विश्वासार्हता तयार करून आज शेतकरी प्रत्येकाला जागेवरती सांगतोय की बाबा जागेवर कमी मागितलं तर K. D. चौधरीचा हा व्हिडिओ बघा. K. D. Choudhari सांगतायत की मंदी नाहीये आणि तुम्ही एवढा मंदीत का मागता हे सुद्धा विचारू लागला, बरोबर? पण आज तुम्हाला इथं आल्याच्या नंतर आणि मी एकटा कुणाची मुलाखत घेतोय आणि त्याला मॅनेज करून घेतोय असं आहे का काय?
काही नाही.
मी तुमच्याशी बोललोय अगोदर की बाबा माझ्याबद्दल चांगलं बोला, मी तर सांगतोय माझा निगेटिव्ह काढा.
काहीच.
मी काय सांगितलं की तुम्हाला सगळं चांगलं आहे हे सांगून माझी याच्यापेक्षा तुम्हाला एखादा पॉइंट असा सांगा की जेणेकरून माझी चूक माझ्या लक्षात आणून द्या आणि मला त्याला सुधारण्याची संधी द्या, बरोबर? आज शफीक भाई, आज तुम्ही ऐंशी ब्याऐंशी रुपये आज माल विकताना तुम्ही तुम्ही जागेवरती ग्राहक येतच नव्हता आणि आला असता तर साठ रुपये सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये मागितलं असतं आणि साठ पंच्याहत्तर मागून त्यातनं निम रिजेक्शन झालं असतं तर प्रत्येक शेतकऱ्याचे अनुभव माझे नाही. आणि मग तुम्ही इथे येऊन जर मंदीत विकला असता आणि तो चहा पिताना तुम्हाला गोड लागला असता,
नाही, नाही. तसं लागत होतं.
पण चहा सपाक असला तरी गोड लागला होता.
आज आपण मंदी मंदी सगळी महाराष्ट्रातच माझ्याकडे शेतकरी हसून चाललाय. ह्याच्यापेक्षा दुःख म्हणजे मला सांगा सुख काय? जर मंदी असती तर चेहरे पडून बसला असता तुम्ही, पण तुम्ही अनुभवताय जाग्यापेक्षा शेजारच्या मार्केटपेक्षा शेतकरी रेट चांगले.
हो, बरोबर. चांगलं
काल तीच परिस्थिती होती. मी नाशिकमध्ये गेलो कारण सीताहून भाताची परीक्षा पाहतो मी, काही शेतकऱ्यांचे अनुभव घेतले. शेठ जागेवर असं असं मागत होतो, इथं आलं पंचवीस तीस रुपये वाढले. आणि मग ह्याच्यापेक्षा दुसरं काय पाहिजे आम्हाला?
शंभर कॅरेटमध्ये तीस एक रिजेक्शन काढते, तीस कॅरेटचं.
शंभर कॅरेट मध्ये तीस एक रिजेक्शन.
हा, पंचवीस.
आता तुम्ही किती वर्ष माझ्याकडे येते आता?
हा, म्हणजे दोन हजार दहा पासून.
दोन हजार दहा सालापासून पंधरा वर्ष माझ्याकडे गाडीवाला ज्यावेळेस येतोय आणि हा गाडीवाला कुठंही कमिशन न घेता माझ्याकडे शेतकऱ्यांना आणत असेल तर शेतकरी हित पाहून माझ्याकडे येतोय. आणि मग शंभर कॅरेट मध्ये तीस कॅरेट जर रिजेक्शन केलं तर मला सांगा तुमच्या आज डॅमेजला सुद्धा इथं तुम्हाला चांगला रेट मिळाला असेल. डॅमेज आपण फेकून देतो पण त्याला सुद्धा पाच हजार रुपये रेट मिळाला असेल ना. ही परिस्थिती मार्केटमध्ये असताना मला एकच सांगायचे की आता तिसऱ्या चौथ्या माळेपर्यंत थोडासा नवरात्रीचा नक्कीच इफेक्ट राहील, पण त्याच्या पुढे गेल्याच्या नंतर काही पुढे जाऊन कर्नाटक, गुजरात ह्याचाही थोडासा इफेक्ट आपल्याला जाणवतोय आता महाराष्ट्रामध्ये. परंतु ज्या कर्नाटकमध्ये आज ग्राहक नाही, जसं आपल्याकडे झालं तसं तिकडे ग्राहक नाही, राज गुजरातमध्ये तर मालाला विचारत नाही, त्यातली त्यात राज महाराष्ट्रातल्या मालाला चांगलं डिमांड आहे आणि महाराष्ट्राची क्वालिटी आहे, ते फळ टिकाऊ आहे आणि आतलं खाताना सुद्धा आपलं मधुर आहे, म्हणजे आपली टेस्ट वेगळी आहे. त्यामुळं इतरांनी कुणी काही बोलू द्या, एकदा मोकळं या पहा आणि मग जर जाग्यावर योग्य असेल तर जाग्यावर द्या किंवा मार्केट योग्य असेल तर मार्केटकडे आणा. हेच तळमळीचं आव्हान मी माझ्या सर्व डाळिंब उत्पादक बांधवांच्या समवेत माझ्या सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना करू इच्छितो. धन्यवाद.